रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील चार डोंगरांच्या कुशीत वसलेल्या लाटवण गावाला वारकरी संप्रदायाचा पूर्वपार वारसा लाभलाय. याच गावच्या मध्यस्थानी असलेल्या ज्ञानेश्वर वाडीमध्ये संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचे मंदिर आहे. मराठी नववर्षाच्या सुरुवातीला म्हणजे या मंदिराच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गेली 19 वर्षांची ही परंपरा आहे. यावर्षीही हा 19वा वर्धापन दिनाचा सोहळा 9 आणि 10 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात पारंपरिक धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. विशेष या वर्षी वाडीतील युवकांचे मंडळ, संत श्री ज्ञानेश्वर सेवा क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ ग्रामीण तसेच शहरी मंडळानं नियोजन आणि व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचबरोबर ग्रामीण मंडळ श्री ज्ञानेश्वर सेवा मंडळ, माऊली सेवा महिला मंडळ, ज्ञानेश्वरवाडीतील ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. या वर्धापन दिनी 9 एप्रिल रोजी सकाळी ज्ञानेश्वर माऊली अभिषेक, घटस्थापना, ध्वजपूजन, वीणापूजन, ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी आयोजक मंडळाचे भजन, हरिभक्त परायण दिनेश महाराज पोस्टुरे, शिगवण आंबवणे यांचे प्रवचन, सायंकाळी सत्यनारायण पूजा आणि तीर्थप्रसाद, त्यानंतर हरिपाठ, रात्री दिनेश महाराज पोस्टुरे यांचं कीर्तन, जागर, भजनाचा कार्यक्रम शारदा महिला भजनी मंडळ चिंचाळी दापोली यांनी सादर केला. बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 5 ते 6 काकड आरती, त्यानंतर 11 ते 12:30 पर्यंत काल्याचं कीर्तन, 12:30 ते पुढे महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली.
चालू वर्षी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आणि ज्ञानेश्वर मंदिराच्या स्थापनेच्या या दिवसापासून हा कार्यक्रम आजपर्यंत 19वा वर्धापन दिन आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या मंदिराच्या उभारणीसाठी जर बघितलं तर त्याच्यामागे फार इतिहास आहे की अक्षरशः जागेवर काहीही नसताना वाडीतल्या महिला, पुरुष, ग्रामस्थांनी एकत्र जमून एक निर्णय घेतला आणि या ठिकाणी माऊली मंदिराची स्थापना करायची ठरलं. पहिल्या वर्षाला मंदिरामध्ये मूर्ती नसतानासुद्धा आम्ही ग्रंथ लावून स्थापना म्हणजे कार्यक्रम सुरू केले आणि दुसऱ्या वर्षाच्या नंतर 2005ला या ठिकाणी माऊलीची मूर्ती स्थापन करण्यात आली आणि त्या दिवसापासून आज हा कार्यक्रम जवळ 19 वर्षावर चालू आहे आणि चांगल्या आनंदाने हा कार्यक्रम होत आहे.